मी सांगतो, आम्ही खोटं बोलणार नाही. आम्ही खोटं बोललो असतो तर जनतेने उचलून फेकून दिलं असतं आम्हाला.
मंत्रिमंडळामध्ये शिंदेंचा मोठा राडा झालेला आहे. विरोधी पक्ष नेत्यांची चांगली पोल खोललेली आहे शिंदे यांनी. चला बघूया एकनाथ शिंदे काय म्हणाले ते. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला सुरू करूया. एकनाथ शिंदे म्हणाले, आम्ही लाडकी बहीण योजना काढली, विरोधी पक्ष नेते यांनी आम्हाला विरोध केले, आमच्या नावाच्या केसेस केल्या, कोर्टात गेले ही योजना बंद करा म्हणून. का आम्ही काय चूक केली का? आम्ही आमच्या स्वार्थासाठी केलं का? आम्ही जे करतोय ते जनतासाठी करतोय आणि विरोधी पक्ष नेते आम्हाला रोखतायत. आम्ही दोन अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून मी काम केले आहे, असे एकनाथ शिंदे म्हणाला. यांनी एवढे वर्ष सत्तेमध्ये राहून काय केलं? मी फक्त दोन वर्ष मुख्यमंत्री बनलो आणि मी एवढं काही काम केलं, एवढ्या योजना काढल्या, यांनी काय केलं, असे एकनाथ शिंदे म्हणाले. आणि तुमच्या मनात काय भावना आहे ते कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.